ते बघा तिकडं bhandaradara धरण दिसत ह्याला. हा, आणि हे इकडला नजारा बघा मस्त.
खाली जायचं.
हा
खाली जायचं
मित्रांनो, हा लाल परी.
डायरेक्ट खाली गाडी घ्या.
मित्रांनो इथून आता आपण खाली रंधा फॉल तिकडे चाललोय. आज जरा गर्दी दिसत आहे बरं.
एवढा नाही कुठं परत घ्यायचा पुरा खाली तेवढा नाही ना खाली जाणार.
खाली घे ना. हा नाही ना,
काय माहिती त्याला त्यालाच विचार.
जाईन खाली. चष्मा घ्या चष्मा. हा कांसा बुजायच्या काय? हा सतीची मावशी बघा इथं त्यांचं दुकान आहे. कांसा चणे वगैरे खायचं. चला मित्रांनो, आता आपण रंधा फॉलच्या तिथं पोहोचलोय. अं, तुम्हाला आता दाखवतो तुम्हाला रंधा फॉल. इकडं बघा, इकडं इकडे जायचंय आणि मग असं यावून निघून जाऊ. मित्रांनो बघा केवढा भारी नजारा आहे. ते तिकडे एक बांधारा आहे केटी, इथे एक आहे. इकडं खाली जायचं अजून आपल्याला. मित्रांनो पाणी फार कमी झालंय बरं का. चिलाप्या दिसते हेरा तिथं कोपऱ्यावर. तर इथून असा नजारा दिसतो रंधा फॉलचा. हेरा केवढा भारी दिसत इथून. बसाय पण जागा आहे इथं आणि नजारा तर एकच नंबर दिसतो. हे बघा इथं मित्रांनो घोरपडा देवीचं मंदिर आहे. इथं जुना मंदिर ते तिकडे आत. हा.
मित्रांनो बघा केवढा जबर नजारा दिसत आहे इथं. गोरपडा देवीचा ह्या जुना मंदिर म्हणजे मेन पहिला मंदिर ह्या, आणि नवीन हे इकडं बांधलंय बघा, त्या त्या नवीन आहे. चला मित्रांनो आता आपण इकडं पुढं जाऊन येऊ. इकडं सतीश आणि शोनचं फोटो काढायचं काम चाललंय. तर खरा केवढा भारी नजारा आहे मित्रांनो. चला आता आपण इथून आहे ना निघणार आहे पुढच्या पॉइंटवर. आता पुढं कुठं जाणार आहे मला काय माहित नाही, सतीश जिकडे नेईन तिकडे जाऊ. मित्रांनो बघा आपण आता धरणाजवळ आलोय आणि धरणाचे हे कडकडं ना आपल्याला जायचं तिकडं वरती. इथून कसला जबर दिसत होय यार. मुतखेल आपण पहिल्यांदाच आलोय मग इकडे, त्याच्यामुळे मला गावांची नावही नाही माहित. हा दुखा बघ दुखा. मित्रांनो इथं आता एक वॉटरफॉल आलाय बरं का. कोणता वॉटरफॉल आहे मला काय माहित नाही, पण इथं चांगली पार्किंग मोठी आहे, बऱ्याच गाड्या दिसत्या म्हणल्यावर गर्दी बरीच होई. शैक्षणिक स्थळ आहे ते. इकडे जायचं आहे का कुठं?
कळसुबाई अभयारण्य. हा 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 बरोबर बरोबर. तो वरतून दिस ना, तरी म्हणलं तिथंच वाया. कोलटेंबे धबधबा, कोलटेंबे वॉटरफॉल, जुना नाव आहे गायचोंडी. तिकडे शोन गाडी लावितो आणि आता आपल्याला इकडनं जायचंय असं हे रस्त्यानं. पलीकडचे पण बाजून आहे रस्ता, ते बाजून ते तिकडं तो पूल दिसत का, तिकडे जायचंय. दिसत का तुम्हाला पूल? ते झाडा का तिकडे ह्या दिसत, तिकडे जायचं आपल्याला. तर चला, त्या बघा तिकडे एक धबधबा दिसतो आणि हे बाजूला एक आहे, तो vasundhara waterfall आहे जणू, मलाही नाही माहीत. हा घेतलाय, नाही नाही घेतो. कोणता धबधबा आहे हा सांगतो. हा हा समोर दिसतो हा एक धबधबा. जर कोणाला काही खायचं आहे तर इथं दुकान आहे. मित्रांनो आता आपण धबधब्याच्या फार जवळ आलोय. तर माझा बोललेला आवाज काही यायचा नाही तुम्हाला व्यवस्थित, पाण्याचाच आवाज मरणाचा आहे. हा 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 बघा सोंटी वॉटरफॉल. हा मित्रांनो हा धबधबा झालाय आपला बघून. आता आपण इथून दुसरे धबधब्याकडे जाणार आहे, वसुंधरा धबधबा, vasundhara waterfall. तर चला आता दुसरे धबधब्याकडे आपण निघू इथून आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
तिथं
आता इकडं वसुंधरा धबधबा बघायला चाललोय. तर चला, ही किल्ला आपल्याला काही माहित नाही, काही सतीशला माहित आहे, सतीश आपल्याला जाईन बरोबर घेऊन.
मित्रांनो, बराच चालायला लागत बरं का, कमीत कमी एखाद किलोमीटर व्हाया का नसं ना आवडा व्हाया ना, हां एखाद किलोमीटर व्हाया इकडं vasundhara waterfall का यायला. तर चाललोय, अजून काय आला नाही. मित्रांनो, आला बरं का vasundhara waterfall. हेरा हेरा कसला जबर दिसत, तरी पण पाणी कमी आहे जरा. पाणी जर भरपूर असतं ना अजून चांगला दिसला असता. हम्म. मित्रांनो, आता आपण इकडं जरा पुढं जाऊ अजून. हेरा इकडं पर आता जवळ जवळ आपण चाललोय आणि एकदम मस्त दिसत. वा, एकच नंबर. vasundhara waterfall एकच नंबर दिसत हो, जबर आहे बघा. हा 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 बघा कसं आहे, एकच नंबर. हे दगडावर जाऊन आहे ना फोटो काढायचं काम चाललंय आमचा एक एकाचा. मगाशी मागिलू, माझ्या नंतर आता शोन, आणि शोन नंतर सतीश आजा जाईन. वा मित्रांनो, vasundhara waterfall बघून झालाय आपला आणि फोटो पण काढून झालाय. तर एक नंबर वातावरण आहे, मस्त धबधबा आहे हे बघा. तर आता आपण निघणार आहे इथून पुढं. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजून एक दोन धबधबा बघायचा प्लॅन आहे, बघू जर टाइम मिळाला तर तेवढं बघू, नाही तर मग बघू.
धबधबा ह्याला vasundhara waterfall जबरदस्त व्ह्यू
मित्रांनो आता बघा बऱ्याच गाड्या वाढल्या, पब्लिक बरेच आले. आता आपण मगाशी आलो तर आवड्या नव्हत्या गाड्या. मित्रांनो आता आपण इथं एक एक दुसऱ्या वॉटरफॉल पाशी पोहोचलोय. त्याचं नाव न्हाणी न्हाणी वॉटरफॉल म्हणून आहे. तर हे इकडं बघा दिसत, पण पाणी लय कमी आहे, पाणी लय कमी आहे त्याला. ह्या बघा इथं आहे, पण आहे ना वरतून पाणी वाहतं, त्या लयच कमी वाहतं, त्याच्यामुळं आवडा काही खास नाही वाटत. न्हाणी वॉटरफॉल, न्हाणी फॉल खरा हे इकडं. मित्रांनो आपलं धबधबा झाला फिरून, तर आहे ना आता आपण जाणार आहे चिलाप्या धराय, चिलाप्या किंवा दुसरं मासं जर लागलं तर, कारण मासं धरायचं सामान सुद्धा आपण आणलंय सगळा.
नाही, आता आम्ही इथं आलोय धरणाच्या, म्हणजे जिथं fishing करायला जाणार आहे का त्याच्यावरती इथं रेंज आहे इथं करंट लोक. हा नाही, हा नाही मा हा नाही, तुम्ही जाशाल कोणते आणि रोडच्या कडेलाच गाड्या लावल्या होत्या आपण आणि आले का
तर आता आपण निघणार आहे इकडं खाली धरणाक. हे इकडं बघा पाणी दिसत. अमोल आवाली म्हणून आहे ना आपला एक मित्र आहे, तो पार इगतपुरीवरून येणार आहे.
गाड्यांपाशी गाडी लावली तरी आणि डायरेक्ट रोड रोडला
तर मग बघू ते केव्हा येता, तोपर्यंत आपण मासं धरत बसू. आणि जास्त वेळ आपण काही बसणार नाही, एक एक दोन तास फक्त जास्तीत जास्त आपण बसणार आहे माशावर, आणि नंतर आपण निघणार आहे घरी.
हा, तिथं जर नाही दिसलो ना मग तसंच वरती.
धरणाचं पाणी दिसत आहे इथं जवळ, पण सतीश चाललंय इकडून घेऊन, अजून किती लांब आहे काय नाही. इथं धरायचं आपल्याला मास, तर बघू केवढं मास लागता.
खोला आहे का?
मग खोलवा या.
मोटर खोल आहे. त्यामुळे तिकडे पडतं.
हे बघा मित्रांनो bhandaradara धरणाचा पाणी.
इथं बरीच जण येतात.
हम्म. <laughs> लईच मोठी आणली बघू आजा धरले वा सतीश ना पहिली चिलापी. बारीक आहे बरं का, ही साईज आहे. या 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 गवसला रस्ता तुम्हाला म्हणायचा.
गावात तुम्हाला काय सांगतो आता याच्यातलेच आहे ना आम्ही.
हे काय पकी.
पोहोचले बा एकदाची.
मग
मित्रांनो बघा आपले मित्र इगतपुरीवरून आला अमोल सर, आणि त्यांच्या बरोबर एक जोडीदार आहे त्यांना.
करत त्याचे जोडीदार कस कसे करता आले
कस काय गवसला रस्ता तुम्हाला?
तुमचे नशे
रस्ता याचा
हा
काय तुमचं पा
काय पडला ना जे व्यवस्थित याच्यातलेच ना आपण गावातले.
जय आदिवासी, जय आदिवासी. शोन गा घालवशी ती नाही ना.
नाही ना, नाही आलं.
गांजवा की
भात कुठं काय झालं?
हे इथं टाकवलंय.
तुम्ही साहित्य किती एस काय आणलंय काय साहित्य?
टाक ना याच्या याच्यात टाक आहे ना.
अच्छा बघू. हा मित्रांनो, दोन चिलाप्या मिळाल्या, पण त्या दोन्ही बारीकच, काय हरकत नाही.
नाही सगळे आणले ते मोठी साईज तुम्ही चारा टाकलाच नाही वाटत.
हा हा
हा? नाही नाही, जास्त लांब नको, तिला जवळच लागते. ते पुढं कट्ट येणार आहे.
हा, तिथून खोल आहे तिकडं पुढं.
हा. इकडे कॉल लागतील मग तिला इकडे लागतील. तुम्ही तिकडे काल घालावता एवढं?
हा आता तुमचे तुमच्या डोक्यानुसार घ्यावा आपण.
इकडं कायम धरतो ना. हा हा चालेल.
हो.
थांबा जरा, रोड आणलं ना पण ते ते नाही ना आणला तो चमचा बिमचा काही.
तुम्ही रॉड बीड आणलाय का? अरे वा.
अयो
हा जब्बर जब्बर लागली आता.
जबर जबर.
आल्या आता आल्या.
अरे चला तर एकदम ऑलरेडी त्यालाच पॅक आहे.
दुसरी दुसरी पण आणली सतीशना, ही चांगली.
तोंड तुटाय आलंय.
मग तूच तूच टकव गांजवा, तूच टकव, नाही तर आहे ना मगाशी आम्ही दोन सोडल्या, एक शोडना सोडली, एक मा सोडली.
माठी वाईट आता.
म्हणजे बघतो.
हम्म.
थोडा कमी
दे टाकून.
मोठं यायला पाहिजे होतं चालायला.
धरून राहा म्हणजे आपाक लागत.
हम्म?
एक वाजवायला तेव्हा
टेक्निक आहे त्यांना.
हे बघ. ठेवा.
ठेवा ठेवा आणि परत जाऊ दे.
बरं त्या टोस टोस करू ना.
मित्रांनो, शोनना बघा एक चिलापी धरली, त्याला वाटला गळ गुतलाय काय खाली, आणि मग ते दादांनी काढला गळ ओढून, तर त्याला चिलापी होती. ही चिलापी. शोन तू तर शिकला मासा धराय.
मग याला हलवत होतं. लावून कोण वाडशीच आहे ना, वाडशी थोडंच आहे.
वाटशी मच्छीच खावल्या ना.
हम्म ते तू धरला का बा रंध्यावर, तेच ते वाडशी.
हा हा तोच ना.
मगाशी इकडे एक उडालेला चांगला मोठा
बस बस बस.
नाही जात, टकाव.
नाही
लय दिवसातून लागले.
हम्म लय वेळा
लय लय टायमानंतर लागले.
मोठं सिस्टीम सिस्टीम
हम्म. हम्म.
घ्या घ्या घ्या. कशी धरली कोणी अजून
हम्म.
धरलं नाही ना. ती नाही तर ती पण लय नाजूक होती नाही.
हा. मित्रांनो बघा, अमोल सरांना पण एक चिलापी लागले, बरी आहे तशी, लय काय मोठी नाही.
मोठी नाही.
आणि अमोल सरांचा पण एक यूट्यूब चॅनल आहे बरं का, त्याची लिंक मग डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ते पण चॅनलवर जाऊन आहे ना तुम्ही त्यांचे व्हिडिओ पहा, चॅनल त्यांचा पण सबस्क्राईब करा.
कसं आहे?
हां बरी आहे ना, बरी आहे, चांगली आहे.
बरे. माझी घे ना.
हम्म. आणि सतीशचा पण चॅनल आहे. सतीशचा तर आपले जे जुने सबस्क्रायबर आहे त्यांना माहीत आहे, पण जे काही नवीन असतील ना आपले पाहणारे सबस्क्रायबर, तर त्यांनी पण सतीशच्या चॅनेल चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचे पण चॅनलवर जा, सबस्क्राईब करा, त्याचे व्हिडिओ बघा, त्याचे पण व्हिडिओ मस्त असतात.
ए, तिथला
आणि अमोल सरांचं पण नवीन आहे चॅनल त्यांचा, त्याच्यामुळे त्यांना पण सपोर्ट करा. सांग अजून पंधरा मिनटं झाला.
चिलाप्या धरत जरा थांबा, जाऊ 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 घरी. भरपूर चिलाप्या धरून सतीशला. असं आता सीझन झालाय चालू.
नाही ते
आता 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 टेन्शन नाही.
आम्हाला नाही लागत, यांनाच द्यायच्यात.
आता चिलाप्या तू पोटा भरून येणार. हे बघ.
हम्म. नाही काल तशा खाल्या बरं का सतीच्या इथं.
चिलाप्यांचा काल आहे का?
हम्म त्याच्यामुळं काय नाही आवडा.
हा, या बराच लांब गेला.
चिलाप्या धरून घेतो भरपूर.
शोन बघू कावड्या.
व्हिडिओ काढायला.
मित्रांनो बघा, आवड्याची लाफ्या धरल्या आपण, एक दहा बाराचा, एक दीड किलो आहे, जास्त नसतील, दोन तीन मठाणल्या, चार पाच बारीक बारीक. हा. तर मित्रांनो आता आपण निघालोय घरी, अं, सतीचे घरून जाणार आहे आपण आणि नंतर मग डायरेक्ट आपण जुन्नरला जाणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा, चॅनेलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये अमोल सरांची आणि सतीशची दोघांची लिंक देईन, तेवढं त्यांचं पण चॅनल सबस्क्राईब करा.
होते का हिरोळ आले का? ते काय ना करा. मासे खेकडी खायला या.
आणि अमोल सरांक इगतपुरील जर कोणी आपले सबस्क्रायबर असतील तर अमोल सरांक जात जा खेकडी मासे खायला, भरपूर तिकडे खेकडी मासे मिळतात.
पिशवी.
तर चला मग मित्रांनो आता आपण निघू डायरेक्ट घरी जुन्नर. जय आदिवासी, जय जोहार.